नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहिलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. पण अशी कोणती ती 3 कारणं आहेत की ज्या 3 कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या 3 कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. पण अशी कोणती ती 3 कारणं आहेत की ज्या 3 कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारात लवकरच सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार? या प्रश्नाचं घेऊयात उत्तर की अखेर कोणती ती 3 कारणं की ज्या 3 कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारात लवकरच सोयाबीनचा भाव होणार 5000 पार. चला बघूयात. तर बघा मित्रांनो, जर पहिल्या कारणाचा विचार केला तर या ठिकाणी अमेरिका. होय मित्रांनो, ज्या अमेरिकेमुळे इथून एक महिन्यापूर्वी आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजार भाव हा $9.30 प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचला होता, त्याच अमेरिकेमुळे आता जागतिक बाजारात सोयाबीनचा भाव वाढणार, कारण अमेरिकेतील उत्पादन वाढणार ही अपेक्षा होती आणि त्यामुळं बाजारभाव घसरला. पण जे व्हायचं होतं ते होऊन गेले आणि तिथून बाजारभाव या ठिकाणी सावरलाय. आणि हा जो बाजारभाव या ठिकाणी सध्या $10.20 प्रति बुशेल्स, सप्टेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत मित्रांनो $10.50 प्रति बुशेल्स आणि जर दिवाळीपर्यंत $11 प्रति बुशेल्स गेलं तर आश्चर्य वाटायला नको. आणि याच्यामुळं अनुकूलता पसरून देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव जर दिवाळीपर्यंत 5000 पर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या जर कारणाचा विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मोदी सरकारने एक ऐतिहासिक महानिर्णय घेतला होता की ज्याच्यामध्ये मोदी सरकार आपल्या राज्यामध्ये सोयाबीनची महाखरेदी सुरू करणार आणि ही महाखरेदी 4892 रुपये प्रति क्विंटलवर होणार. यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसणार आणि हीच ती तेजी मित्रांनो की जी भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार. आणि या तेजीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव दिवाळीपर्यंत आपल्याला 5000 पार जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. त्यानंतर तिसऱ्या कारणाचा विचार केला तर मित्रांनो मोदी सरकारने आयात शुल्क वाढीचा निर्णय घेतला. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तो मोदी सरकारने बाहेरील ते देशातून जे कच्चं पाम तेल, कच्चं सोयाबीन तेल, कच्चं सूर्यफूल तेल आयात होत होतं त्याच्यावरती 20% आयात शुल्क वाढवला. म्हणजे बाहेरील देशातून येणारं आता कच्चं खाद्य तेल 20% महाग होणार. यामुळे आपोआप आपल्या देशामध्ये असणारं सोयाबीन तेल, मोहरीचं तेल, सूर्यफुलाचं तेल, शेंगदाण्याचं तेल, करडईचं तेल हे महाग होणार आणि कुठेतरी याचा आधार सोयाबीनच्या भावाला मिळणार आणि या आधारामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार. आणि या तेजीमध्ये जर भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव दिवाळीपर्यंत 5000 आणि त्यानंतर जर 6000 पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसत आहे. म्हणजे आज खऱ्या अर्थानं कुठंतरी वाटायले की हे सरकार शेतकऱ्यांचं, आज कुठंतरी खऱ्या अर्थानं वाटायले की हे सरकार बळीराजाचं. या असणाऱ्या माझ्या सामान्य शेतकरी मित्राला सरकारने अशाच प्रकारची मदत द्यावी, कारण उभ्या जगाचा पोशिंदा जगला तर तुम्ही आम्ही जगणार, हे सरकारने ही लक्षात घ्यावे. एवढीच माझी मायबाप सरकार चरणी विनंती की या असणाऱ्या माझ्या कास्तकार बांधवाला वाचवा, माझ्या शेतकरी मित्राला वाचवा, कारण तो वाचला तर आपण वाचणार. आयातीच्या जीवावर जास्त दिवस आपण जगू शकत नाही, हे तेवढंच खरं.
जेव्हा स्वतंत्र झालो होतो तेव्हा आपल्याकडे काही नव्हतं, सगळं आयात करून आपण भागवत होतो. त्यावेळेस 1962 साली या माझ्या असणाऱ्या उभ्या जगाच्या पोशिंद्यानं हरित क्रांती करून या ठिकाणी आपल्याला जगवलं, आत्मनिर्भर केलं. आणि मित्रांनो, आता कुठंतरी त्यांच्या हाताला बळ द्यायची वेळ आली आहे. आणि जर सरकारने या प्रकारचे निर्णय घेतले तर 100% मी सांगतो, माझा शेतकरी कोणाचं ऋण ठेवत नाही. आणि या ठिकाणी लक्षात घ्या, जर शेतकऱ्याला ताकदवान केलं तर मित्रांनो शेतकरी या ठिकाणी परतफेड करणार. म्हणून या उभ्या जगाच्या पोशिंद्याला वाचवण्यासाठी सरकारने हे दोन निर्णय घेतले, आणखीन 2-3 निर्णय घ्यावं, ज्यामुळं सामान्य शेतकऱ्यांचा होईल 100% फायदा. तर मित्रांनो, ही होती सगळ्यात महत्त्वाची सध्याची आनंदाची वार्ता की या 3 कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. तुम्हाला काय वाटते, सरकारच्या या दोन महानिर्णयासह अमेरिकेतील असणारी एकंदर परिस्थिती सोयाबीनच्या भावाला आधार देईल का? तुमच्या मते भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत राहणार? तुम्ही तुमचं नाव पत्ता टाकून कमेंट्स करू शकतात, मी तुमच्या कमेंट्सची वाट बघतोय. भविष्यात कोणत्या भावावर सोयाबीनची विक्री करावी याबद्दल अचूक व अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडला असेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो, तुम्हाला देखील विनंती करतो की पोटाच्या तिडकीतून विदय तुमच्यासाठी या ठिकाणी बनवलाय, तर या व्हिडिओला एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि माझ्या शेतकरी मित्रांपर्यंत आपण सर्वांनी व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करा आणि जरूर या व्हिडिओची लिंक मायबाप कास्तकार बांधवांनो सामान्य शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा. त्याचबरोबर मित्रांनो, आपलं सबस्क्राईब करायचं राहिलेलं आहे. मला माहित नाही मी एवढ्या पोट तिडकीतून व्हिडिओ बनवतो, पण सबस्क्राईब करायचं का राहतं, ही तर मोफत गोष्ट आहे. म्हणून मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, मी हात जोडून आपल्या सर्वांना मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा या ठिकाणी मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल बघा, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ, ज्यात मी तुम्हाला या ठिकाणी आनंदाची वार्ता दिली की या 3 कारणामुळे आता देशांतर्गत सोयाबीनचा भाव 100% होणार 5000 पार.
भविष्यात सोयाबीनसह कापूस, तूर व इतर पिकांचे बाजारभाव व भविष्याची स्थिती व आकलन पाहायचे असेल तर बघत रहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रवर आपल्याला निरंतर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.